नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांद्याचे भाव पुन्हा 4000 रुपये क्विंटलच्या पार, शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. शेतकरी मित्रांनो, कांद्याला 4000 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे मिळतो आहे त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेत आहोत. त्याच मित्रांनो, या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहे, चालू महिन्यात कांदा दरात चढता आलेख कशामुळे आहे, काय नेमकं कारण आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय त्या संदर्भातील महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील जाणून घेत आहोत. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी घडामोड आताच्या क्षणाची आलेली आहे. संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नंतर तुमचं मत प्रतिक्रिया त्या संदर्भात नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसे की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, कांद्याचे भाव पुन्हा 4000 रुपये क्विंटलच्या पार, शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव पुन्हा 4000 रुपये क्विंटलला पार. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या अगोदर कांदा दरात मोठी घसरण पाहायला मिळाली होती. विशेष म्हणजे काही बाजार समितीमध्ये कांदे दर 1 रुपये प्रति किलोपर्यंत घसरले होते आणि हे ज्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आर्थिक फटका बसला होता. मात्र लोकसभा निवडणूक संपताच कांदा दराने पुन्हा 4000 रुपये क्विंटलचा टप्पा पार केला आहे. या बाजार समितीमध्ये मिळतोय 4000 रुपये भाव. सध्याच्या घडीला राज्यातील जुन्नर बाजार समितीत कांद्याला उच्चांकी दर 4110 रुपये प्रति क्विंटल दर मिळते आहे. शिवाय मंचर बाजार समितीमध्ये देखील कांद्याला 4010 रुपये प्रति क्विंटल आणि अमरावती बाजारात देखील कांद्याचे 4000 रुपये क्विंटलचा टप्पा गाठला आहे. तर राज्यातील अन्य सर्वच बाजार समितीमध्ये कांद्याचे 3000 ते 3500 रुपये प्रति क्विंटल अधिकचा दर मिळत आहे. आज नाशिक जिल्ह्यातील बघितलं तर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये सुद्धा 3400 3500 रुपयापर्यंतचे मार्केट जास्तीचे भेटले आहे, ज्यामुळे आता कांदा दरात वाढ झाल्याने उन्हाळा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आशा पल्लवित झाली आहे. चालू महिन्यात कांदा दरात चढता आलेख. मागील वर्षीच्या नोव्हेंबर महिन्यात कांदे दर सरासरी 4000 रुपये प्रति क्विंटलच्या वरती होते. मात्र 8 डिसेंबर रोजी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी लागू करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च मिळणे देखील मुश्किल झाले होते. मात्र आता चालू महिन्याच्या सुरुवातीपासून कांद्याचे काहीसे चढे पाहायला मिळत असून आता कांदा दराने 4000 रुपये प्रति क्विंटलचा टप्पा पार केला आहे. सध्या राज्यातील जुन्नर, मंचर आणि अमरावती या बाजार समितीमध्ये कांद्याला 4000 रुपये प्रति क्विंटलहून अधिक दर मिळत आहे. काय आहे शेतकऱ्यांची मागणी? दरम्यान मोठ्या अवधीनंतर कांद्याच्या दरात उसळी घेतली आहे. राज्यातील उन्हाळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा चाळीमध्ये साठवून ठेवला आहे, ज्यामुळे सध्या कांद्याच्या दरात वाढ झाल्याने केंद्र सरकारने आता यामध्ये कोणताही हस्तक्षेप करू नये, शेतकऱ्यांना आर्थिक फायदा मिळत असताना निर्यात बंदीसारखा निर्णय घेऊ नये, अशीच आशा कांदा उत्पादक शेतकरी बांधव सध्या तरी करत आहे. तुमचं या संदर्भात काय वैयक्तिक मत आहे, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.